हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, दिवसाची सुरुवात तर खूप छान झाली होती. खूप छान वातावरण होतं, ऊन सावली वगैरे असं होतं. आणि इथे बघा, माझ्या गुलाबाच्या झाडाला खूप छान फुल आलं होतं. जसं की मी तुम्हाला पा पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, कळी आलेली गुलाबाला. आणि आता ते बघा पूर्ण असं बहरलं आहे. खूप छान असं फूल आलेलं आहे. खूप छान वाटलं त्या फुलाकडे बघून, निरागस असं खूप छान फूल. आणि खरंच मनाला सुद्धा खूप छान वाटलं झाडांना फुलं वगैरे लागली की.
तर बघा, माझं सगळं आवरून वगैरे झालं आहे. आवरून म्हणजे काय, तर अजून भरपूर कामं आहेत. अजून कपडे वगैरे धुवायचे आहेत, घरातला पसारा वगैरे भरपूर आहे आवरायचा. पण आंघोळ वगैरे सगळं आवरून झालेलं आहे, कारण आज शनिवार आहे, त्यांचा उपवास आहे. तर सगळं त्यांचं आवरून दिलं, ते गेले. अंशची आंघोळ, माझी आंघोळ वगैरे सगळं झालं, देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे. आणि खरंच गुलाबाला खूप छान फुल पण आलं होतं. पण एक गोष्ट खूप वाईट झाली. आम्ही तिकडे गेलो, पाखरांना मी खायला वगैरे सगळं ठेवलं होतं, पण ते जे बर्ड्स होतं, सॉरी डक होतं, त्याला काय झालं काय माहिती. ते आम्ही आलो तर ते म्हणजे असे एकदम हेच झालं त्याला. आणि सकाळी बघते तर ते गेलं. त्यामुळं खूप वाईट वाटलं. असं का झालं काही कळलं नाही, कारण मी त्यांना खायला प्यायला वगैरे सगळं, पाणी वगैरे सगळं व्यवस्थित ठेवून गेली होती. मेन म्हणजे मी खूप सारा असा भात, त्यांनी जास्त प्रमाणात भात खाल्ला गेला की काय, त्यामुळं का झालं काय कळलं नाही मला. पण मी भरपूर असा भात वगैरे त्यांना खायला वगैरे ठेवला होता. आणि भरपूर सारं म्हणजे त्यांचं पाणी वगैरे एकदम व्यवस्थित त्यांचं करून गेली होती. पण काय झालं काय कळलं नाही. दोन दिवस. आणि मेन म्हणजे त्याला माझी एवढी सवय झाली होती की, आणि मी कंटिन्यू ओपन पण ठेवायची ना, एक एक तासभर तरी ओपन ठेवलं ना तरी त्यांना बरं वाटायचं. पण दोन दिवस कोंडून असल्यामुळं का काय काय झालं काय कळलं नाही, पण खूप वाईट वाटलं. लाल मुंग्या पण झालेल्या होत्या, एकाच्या पायाला पण चालता येईना त्याच्या. सकाळी मी असं पाहिलं तर त्याला लाल मुंगी होती पायाला, तर ती तर ती लाल मुंगी चावली की काय कळलं नाही. आणि म्हणजे लाल मुंगी चावून कसं होईल, काय चावलं काय कळलं पण नाही. मी सगळीकडे शोधलं, सगळं सगळं व्यवस्थित केलं, सगळं स्वच्छ वगैरे धुतलं, सगळं केलं, पण काही झालं ते कळलं नाही मला. त्याला मी त्या ज्या ज्याला म्हणजे जसं झालं होतं ना, मी ते व्हिडिओ काढले नाहीत, कारण मला नाही वाटलं काढू ते व्हिडिओ. तर मी सगळं त्याचं असं बघितलं तर त्याला काही चावलेलं वगैरे सुद्धा नाही आहे, पण काय झालं काही कळलंच नाही. ते दुसरं पिल्लू आहे त्यालासुद्धा पायाला थोडंसं मुंग्या मला लागलेल्या म्हणजे चावलेलं दिसलं, कारण लाल लाल आणि थोडंसं खालनं त्याचं पाय जे आहे तिथं सुजलेलं दिसलं. तर खूप वाईट वाटलं नाही का. म्हणजे मी खूप जीव लावला त्यांना, खूप म्हणजे खूप, पण काय झालं काय कळलं नाही, असं का झालं.
तर जाऊ दे आता इथनं पुढं मी म्हणजे कोणता पक्षी वगैरे काय आणणार नाही. आता ती जे आहे त्याला पण व्यवस्थित जपेल, बघूयात आता पुढं नाही का त्याला पण काय होतं काय नाही. एक महिना पण एक महिन्याचं पण नव्हते म्हणजे ते ते म्हणले असते म्हणले होते एक महिन्याचं असेल. लाईट वगैरे लावायचं वगैरे त्यांना म्हणजे त्यांना असं मोकळं पण पाहिजे होतं ना. चुकीचं केलं आम्ही, उगाच आणलं असं पण झालं. पण जाऊ दे आता, काही नाही का माहीत नव्हतं, आपण आणलं आपल्याला हौस म्हणून आणलं, पण ते पण त्यांनी विकायला वगैरे ठेवलं होतं. तर खूप छान वाटले म्हणून आणलं काहीतरी वेगळं. आणि म्हणलं आयुषला सुद्धा त्यांची सवय म्हणजे खूप छान सवय झाली होती. म्हणजे मग त्यांना माझी खूप सवय झाली होती. मी त्यांना या या म्हटलं ना की लगेच यायचे. मी असे कुठं निघाले, मी मोकळे असेल आणि मी गॅलरीतनं जर आतमध्ये आले तर माझ्या मागं मागे यायचे. किचनमध्ये गेले की तिकडे यायचं, एकाला पकडले की दुसरं घर भोवताली फिरायचं. म्हणजे त्यांचं खूप छान छान असं वाटत होतं. पण जाऊ देत, किती काय गेलं तरी पक्षी आहेत. पहिले बर्ड्सचं पण असंच होत होतं नाही का, काही कळत नाही मला. पण जाऊ दे आता, खूप छान म्हणजे सांभाळलं होतं आणि काय झालं कळलं नाही मला. व्यवस्थित सगळं ठेवून गेले होते. ज्या म्हणजे नाही का जे नशिबात असेल ते होतं असं आहे, तर ते होतंच. आणि कसे वाटले माझे हे बाकीचे व्हिडिओ वगैरे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा पूर्ण दिवसाचा ब्लॉग तर बनवायला मला एवढं जमलं नाही, कारण कपडे वगैरे व भरपूर धुवायचं वगैरे होतं, सगळं साफसफाई घरातली करायची होती. त्या दिवशी जाताना पाणी नव्हतं तर फरशी वगैरे पुसायची राहिली होती, तर मग मी ते सगळं साफ करून घेतलं. भांडी वगैरे घासल्याची थोडीशी राहिली होती, तिखट भात वगैरे केला होता त्याचं, तर ती भाताचे म्हणजे फक्त म्हणजे असे नुसते धुवून ठेवले होते, कारण पाणी एवढं नव्हतंच म्हणून. तर मग सगळं ते साफसफाईच केली, सकाळपासून तेच काम चाललं होतं. आणि काल होता बघा अंशच्या पप्पांचा बड्डे, म्हणजे शुक्रवारी. आता हा बड हा व्हिडिओ थोडासा लेटच येईल, कारण ते व्हिडिओ मी टाकते एडिट वगैरे करून, त्यामुळं पण थोडासा लेटच होते. तर बघा त्या दिवशी आम्हाला यायला उशीर झाला, म्हणजे आम्हाला साडे अकरा वाजले असतील, अकरा साडे अकरा. मग आल्यानंतर नाही केलं, तर म्हटलं आज करावा त्यांचा केक वगैरे कट वगैरे करून औक्षण वगैरे केलं होतं आम्ही औंधला आल्यावरती. पण म्हटलं आता बाई आता जाणं त्यांना अचानक सरप्राईज, ते मला म्हणलेले नको, त्यांना नाही आवडत केक वगैरे कट करायला, आणि ते पक्षाचं पण असंच झालं तर नको वाटत होतं त्यांना. पण म्हटलं करावं, कारण आयुषचं चाललं आहे सकाळपासून मम्मा केक आणायचा केक आणायचा, तर त्याला आपण एक ठीक आहे समजत होतं, पण त्याला काही त्याला काही सांगायचं नाही का म्हणून म्हणून मग त्याच्यासाठी त्याचं पण तो म्हणतो पप्पाचा बड्डे म्हणजे माझासुद्धा बड्डे आहे. तर केकची ऑर्डर मी काल परवा दिवशी दिली होती, पण काल लेट झालं म्हणून मग ते नाही घेतली. मग म्हटलं आज तिला सांगितलं होतं की मग मला शनिवारी दे म्हणून, जर मला लेट झालं तर मग ते आज फ्रेश बनवून देते. तर बघूयात मग नाही का, ती आता म्हटली सात वाजता वगैरे देते केक वगैरे. आणि जर मी थोडं शूट वगैरे केला तर मी ते तुमच्यासोबत शेअर करेलच. आणि मी काही स्वामींचे काही तर तर स्वामी समर्थांच्या इथून मी काही वस्तू वगैरे आणलेल्या आहेत. भरपूर म्हणजे सामान आणलेलं आहे, भरपूर गोष्टी आणलेल्या आहेत आणि मेन म्हणजे खूप छान असं आणलेलं आहे. तर ते तुमच्यासोबत मी शेअर करेल, पण त्याचा ब्लॉग मी असं सेपरेट बनवेल. अंशला स्कूलला जाईल ना त्या दिवशी बनवेल, कारण अंश आता घरी आहे आणि मग ते व्हिडिओ बनवताना त्याचा मध्ये मध्ये असतं, मग तो नसताना मी तो ब्लॉग बनवेल. आणि खूप छान असं काहीतरी आणलेलं आहे. <laughs> तर काय आणलेलं आहे ते पण तुम्ही विचार करा नक्की की काय आणलेलं आहे. आणि खूप छान आहे, पण जे पण आणलं आहे ते खरंच खूप छान आहे. मला तर खूप आवडलेलं आहे. पण त्यासाठी सुद्धा मला अजून भरपूर गोष्टी करायच्यात, मग नंतर ते ठेवणार व्यवस्थित असं खूप छान करणार. तर ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि कसे वाटले माझे हे ब्लॉग, कसे वाटतात तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघूयात आता मी संध्याकाळी उपवास त्यांचा असतो तो सोडायला कोणती रेसिपी म्हणजे भाजी वगैरे शेवची भाजी वगैरे करेल, तर त्याची रेसिपी कशी बनवते ते पण मी तुमच्यासोबत शेअर करता आली तर नक्की शेअर करेल. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करायला लागेल आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुन्हा एकदा.
चला तर बघा आता झाले होते सहा साडेसहा वाजले होते आणि म्हटलं चला आता आपण स्वयंपाक करायला घेऊया. दिवसभर काही मग मी तेवढं बोलल्यानंतर मग मी व्हिडिओ काही वगैरे काढलेच नाही, कारण मग मला पण थोडंसं थकवा जाणवत होता, म्हणून मग मी पण थोडीशी झोपले होते आणि शेजारी. आणि त्याच्यानंतर ना म्हटलं चला आता आज त्यांचा उपवास आहे तर आपण स्वयंपाक करायला घेऊयात. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं मी कशी शेवची भाजी बनवते. तर शेवची भाजी बनवण्यासाठी बघा मी कांदा, खोबरं आणि टोमॅटो ह्याची जास्त म्हणजे वापर केला जातो शेवच्या भाजीमध्ये आणि खूप छान होते. नक्की एकदा करून बघा कशी मी बनवते ते पण नक्की बघा. बघा आता कांदा चांगला भाजून घ्यायचा, खूप लालसर चांगला परतून वगैरे घ्यायचा. आणि त्याच्यामध्ये बघा हे जे तेल होतं मी साईडला दुपारी थोडेसे अंशला फ्रेंच फ्राईज पण तळले होते, त्याचं थोडंसं तेल राहिलं होतं, तर मग म्हटलं तेच तेल वापरावं, कारण भाजीला परतायला वगैरे ते तेल वापरलं तरी चालतं. तर म्हटलं त्याच्यातूनच मग मी तेल घेऊन हे तर भाजीला म्हणजे जे वाटण काढणार होते आता शेवभाजीचं त्याच्यासाठी ते तेल वापरलं होतं. तर इथे बघा कांदा वगैरे खूप छान असं परतून घ्यायचा, खोबरं पण घ्यायचं आणि टोमॅटो थोडंसं आणि कोथिंबीर आणि आलं लसणाची पेस्टसुद्धा टाकायची. मार्केटमध्ये भरपूर सारे शेवभाजीचे मसाले भेटतात, ते त्याची टेस्ट थोडीशी वेगळी लागते, ते सुद्धा वापरायचे. मी दोन प्रकारचे भाजीचे शेवभाजीचे मसाले आणते. मार्टमध्ये वगैरे गेला तिथून एक घेते, लोकलमधनं असं दुकानातनं जे असतं किराणाचा तिथूनसुद्धा घेते. आणि एवढंच नाही, जर मॅजिक मसाला जो आपलं आहे मॅगीचा, आता मी इथं कोणत्या ब्रँडचे वगैरे काही ॲड वगैरे काही करत नाही, पण जे मी माझ्या घरात यूज करते, मी स्वतः यूज करते त्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर बघा मॅजिक मसाला जो भेटतो मॅगीचा, तर तो मॅगीचा मॅजिक मसाला जो आहे तो सुद्धा आपण कोणत्यासुद्धा भाजीत म्हणजे ना जर आपण वांग्याची भाजी करत असेल, वांग्याच्या भाजीत थोडासा टाकला किंवा भेंडीची भाजी करता त्याच्यात थोडासा टाकला किंवा बटाटा, येलो बटाटा करतो त्याच्यासाठी त्याच्यात थोडंसं टाकला. अशी शेवची भाजी, पनीरच्या भाजीचा जसा पनीरचा मसाला भेटतो तसे ते खूप टेस्ट लागतो, तसं शेवच्या भाजीचा सुद्धा शेव मसाला भेटतो, त्याने सुद्धा खूप टेस्ट लागते. पण जर मॅजिक मसाला टाकला तर खूप छान अशी टेस्ट येते. बऱ्यापैकी मी अंशला जर कोणत्या भाज्या बनवत असतील ना तर त्याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट मी थोडासा तरी तो मॅजिक मसाला टाकते, कारण तो तिखट वगैरे काय लागत नाही, पण टेस्टी खूप छान लागतो. मग अंशसुद्धा आवडीने खातो. तर बऱ्यापैकी मी तो थोडासा वापरते. पाच रुपयालासुद्धा, पाच रुपयालाच ती भेटते. एक दोन भाज्यांमध्ये यूजसुद्धा करू शकतो. ते पाचवाले जी म्हणजे जे पुडे असते त्याचासुद्धा यूज तेवढा होतो. बघा आता मी कांदा खोबरं वगैरे भाजून घेतलं होतं आणि थोडंसं नंतरनं गॅस बंद केला आणि टोमॅटो टाकून थोडंसं परतून घेतलं. म्हणजे टोमॅटो असा मऊसूत होतो आणि खूप छानसुद्धा टेस्टी लागतो.
त्यानंतर बघा हे आपलं जे आपण आता घा घेतलेलं आहे टोमॅटो वगैरे ते सगळं मिक्स करून वाटून घ्यायचं. आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा मी साईडला बघा स्वच्छ धुवून ठेवलेली आहे आणि थोडीशी चिरूनसुद्धा ठेवलेली आहे. मग वाटणामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि फोडणीसाठी थोडीशी ठेवलेली आहे. तर बघा हे सगळं मिक्सरमध्ये खूप छान असं थोडंसं पाणी ओतून बारीक करून घ्यायचे. आणि त्याच्यानंतरनं बघा मग मी असं थोडंसं तेल टाकून घेतलं, त्यामध्ये थोडीशी जिरं आणि आलं लसणाची पेस्ट मी करून ठेवलेली होती, तर ते थोडीशी आले लसणाची पेस्ट टाकली आणि ते पूर्ण चांगलं असं तेलामध्ये तळून घ्यायचं. आणि त्याच्यानंतरनं जो आपला घरातला मसाला जो आहे, आता बघा माझ्याकडं भरपूर सारे मसाले मी वापरते. कांदा मसाला थोडासा, गोडा मसाला, धना पावडर आणि गावाकडून माझ्या मम्मीने जो मसाला दिलेला आहे तो थोडासा एक चमचा मसाला वापरते मी. सगळे एक एक चमचे मसाला वापरते. आता जसं की मी आता गोडा मसाला एक चमचा टाकलेला आहे, कांदा मसाला, लाल तिखट, थोडासा तरी येण्यासाठी सुद्धा लाल तिखट वगैरे असे मी टाकत असते. आणि गावाकडचा मसाला जो आहे माझी मम्मी ती वेगळाच मसाला असे बनवून देते. जसं आपले हे लाल तिखट मसाले कसे आहेत तसेच सेम तो मसाला आहे, पण त्याच्यामध्ये बिडगी मिरची, धना पावडर म्हणजे असे भरपूर सारे काय काय ते टाकत असते. मला तो अजून तो तरी स म्हणजे जमत नाही तो तसा मसाला करायला. जर मी आत्ता जर गावाकडं वगैरे म्हणजे सुट्टीला वगैरे उन्हाळ्यात सुट्टीत जर गेली तर मम्मीनी जर त्यावेळेस मसाला वगैरे करत असेल तर मी रेसिपी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. पण तिचे जे मसाले बनवायची पद्धत आहे ती खूप वेगळी आहे. खूप गावाकडचे खूप वेगवेगळे पदार्थाचे मसाले बनवले जातात. पण मी जर बा मार्केटमधनंसुद्धा मसाले घेते, घरचेसुद्धा मसाले, असे सगळे मसाले मिक्स करून वापरत असते. कांदा मसाला, गोडा मसाला, लाल तिखट आणि घरचा मसाला असं सगळ्यातला थोडं थोडं मसाला वापरून मला भरपूर दिवस मसाला जातो. एक वर्षाचा तरी मम्मी मसाला करून देते, तेवढा मला मसाला भरपूर होतो, उलट राहतो. संपत संपत यायच्या टायमिला मी पुन्हा गावाला गेली ना पुन्हा मसाला घेऊन जाते तो, कारण जास्त दिवसाचा सुद्धा झाला तर तिखट पण मरतं, म्हणून मग जास्त दिवस पण मी ठेवत नाही. शिल्लक राहिलेला मसाला पुन्हा घेऊन जाते, मग पुन्हा तिला करायला लावते, असं करते. बघा आता ही शेवच्या भाजीलासुद्धा मी तसंच केलेलं आहे. घरातले थोडेसे मसाले वापरून जे आपल्या मार्केटमध्ये जे म्हटलं तुम्हाला मगाशी ते मसालेसुद्धा थोडेसे वापरून मी असे खूप छान अशी शेवची भाजी कर करते. जसं हॉटेलमध्ये आपण गेल्यानंतर शेवची भाजी लागते सेम तशी टेस्ट लागते. आणि नक्की करून बघा, खरंच सांगते, म्हणजे मी जे घरात करते
मग कारण मी सुद्धा खूप वेळा असं हॉटेलमध्ये वगैरे भाजी खाल्लेली आहे शेवची भाजी. तर म्हटलं हे आपल्याला घरी का नाही जमू शकत, तर मग एकदा ट्राय केली तर खूप छान झाली. मग मी पुन्हा अशी मग घरीच करायला लागले शेवची भाजी, पनीरच्या भाज्या, अशा अनेक प्रकारच्या भाज्या मग मी शिकली. तर म्हटलं तुमच्यासोबत ते पण शेअर करावं. तर बघा हे अशा पद्धतीने मी भाजी करते आणि खरंच खूप छान लागते, टेस्टी लागते मेन म्हणजे. हे बघा अशी शेव भेटते मार्केटमध्ये, तुम्हाला मार्टमध्ये वगैरे अशी नाही भेटणार, पण इतर मार्केटमध्ये तुम्हाला नक्की ती शेव भेटेल. एकदम साधी शेव असते, शेव आणायची, हे मसाले वगैरे यूज करायचे, घरातले मसाले. जरी हे मसाले नसतील तरी काही प्रॉब्लेम नाही की मसालेच पाहिजेत असं काही नाही. हे जे आत्ता मी मसाला बनवलेला आहे कढईमध्ये जो दिसतोय तो मसाला, तेवढ्या मसाल्यातसुद्धा खूप टेस्टी लागते. पण ही आपली वाई शेवची टेस्ट लागण्यासाठी थोडासा हा शेवचा मसाला थोडासा वापरते ना, तर इतर वेळी नसेल तुमच्याकडं गावाला वगैरे असतील आणि जर नसेल तुमच्याकडे शेवचे मसाला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, खूप छान होतो, नक्की करून बघा. आता ह्याला बघा छान असे फोडणी फोडणी येऊन द्यायची, म्हणजे असे पूर्ण उकळून द्यायचं, थोडा वेळ शांत ठेवायचं आणि त्याच्यानंतर ना मग शेव टाकायची. कारण जर गरम उखळत्यामध्ये जर आपण शेव टाकली तर एकदम ते सगळं शोषून घेतो रस्सा आणि मग ते घट्ट होऊन जाते. त्यामुळे मग काय करायचं, उकळी फुटून द्यायची आणि थोड्या वेळाने टाकायचे. आत्ता बघा मी लगेच टाकणार नाही, कारण मला अजून भरपूर कामं आहेत, कारण चपात्या वगैरे करायचे, भात वगैरे लावायचे आहे. आणि झोपलाय म्हणून मी कुकर लावला नव्हता, कारण आत्ता खूपच लेट झोपला होता, म्हणून म्हटलं झोपू द्यात, कारण आता काही सुट्ट्या आहेत, आराम आहेत, कारण दोन तीन दिवस त्याची खूपच दगदग झाली. तर म्हटलं आता त्याला झोपू द्यात, मग म्हणून झोपला होता म्हणून मी कुकर वगैरे काय लावला नव्हता. तर आधी शेवची भाजी तुमच्यासोबत शेअर करायची होती म्हणून देवपूजा केली आणि शेवची भाजी करून घेतली. तोपर्यंत बघा चपाती वगैरे आता मी करून घेणार आहे, कारण अंशच्या पप्पांना यायला उशीर होणार आहे. जसं की मी मगाशी म्हटलं त्यांना आज उशीर होईल यायला, की मग ते आल्यानंतर ना की मग गरम गरममध्ये शेव टाकून देईल, मग खूप छान होते. मग आता आज त्यांचा बड्डेसुद्धा करायचा आहे, तर खूप वेळ होईल म्हणून म्हटलं पटपट पटपट करून घेते बाकीचा स्वयंपाक आणि त्यानंतर टाकते. जर मला जर व्हिडिओ काढायला जमला तर नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. बघा आता हे उकळलेली भाजी आहे, अशीच अशीच वरून शेव टाकायची.
तर बघा अशा प्रकारे करते मी शेवची भाजी. काही नाही, कांदा, खोबरं, आलं लसणाची पेस्ट आणि थोडंसं टोमॅटो टाकायचं आणि जो तो मसाला दाखवला तो तो मसाला टाकायचा. खूप छान भाजी होते, नक्की करून बघा. चला तर मग आता बाकीचं सगळं आवरून घेते, चपात्या करते आणि थोडंसं गोड काहीतरी करते आणि भात वगैरे करायचा आहे. अंश झोपला आहे, साडेसहा वाजता केक न्यायला बोलवलं आहे, पण मी सहा वाजता नाही जाणार, साडेसहाला सात वाजता जाऊन घेऊन येईल, कारण तोपर्यंत माझं बरोबर आवरेल. अंश झोपला आहे म्हणून पटपट पटपट आवरून घेते. आत्ता वाजलेत साडेसहाच वाजले, आता मला उरकलं पाहिजे, पटपट उरकून घेते. तर चला मग.
बघा आता ही भाजी उकळल्यानंतर बघा आता ही खूप छान अशी दिसते. आता मी गॅस बंद करून ठेवणार आहे. आणि बघा अंश पण उठला होता, त्याच्यासुद्धा ते उठल्यानंतर फ्रेश वगैरे झालं की देवपूजा वगैरे सगळं करून घेतो.
आता स्वयंपाक. तोपर्यंत अंश तू काय केलं?
आणि इथे
कलर.
कलर केला भिंतीवरती,
बघा अंशने काय पराक्रम करून ठेवला होता.
तर मम्मा थांब, मी बोलते.
कलर केला.
हे तर बनवलं होतं.
ना त्याच्यामुळे मी त्याला ना करत देत होतो.
हम्म हम्म मी आपल्या तिथं पहिला ना आरसा होता, तिथं डोळे असे बनवले होते आणि सेम <laughs> कलरच करून टाकला.
मम्मा तू ग- ना त्याच्यामुळे तू आहे.
हा हम्म
तुझं आहे ते. तुझं प्रिंट आउट बनवलंय मी.
माझे प्रिंट आउट बनवले.
हा.
व्हेरी गुड, छान बनवले. अंशने प्रिंटआउट माझंच प्रिंटआउट बनवलेलं आहे. काही नाही, मी ते असं पेन्सिलने काढलं होतं आणि त्याला अंशने पूर्ण कलरच करून टाकले. इथे बघा मग अंश चोप्पा आल्यानंतर ना त्यांनी आपल्या घरातलाच काय सा न इस्त्री केलेला शर्ट घातला आणि बसले. आणि अंशचं चाललं होतं मी पण औक्षण करणार, कारण मी त्यांचं औक्षण केल्यानंतर ह्याचं असतं की मध्ये मलासुद्धा करायचं. आणि मग तो त्यानेसुद्धा बघा पप्पाचं औक्षण छानपैकी केलं. भाजल म्हणून खूप भीती वाटत होती, कारण पंती होती आणि पडलं तर लागल त्यालासुद्धा भाजल म्हणून माझं असं चाललं होतं, दे बाबा मी हातात पकडते, पण नाही, त्याचं चाललं होतं नाही मी पण लावणार, मला लावायचं. आणि त्याचं हे असं औक्षण वगैरे करणं त्याचं चालू होतं. आणि अंशच्या पप्पाला त्याचं खूपच कौतुक वाटत होतं, कारण तो प्रत्येक वेळेस ज्यावेळेस फादर डे होता त्या टायमाला पण त्याने त्या स्वतःचं औक्षण स्वतः पप्पाचं केलं होतं, कारण त्याला आवडतं. मेन म्हणजे तो मला फॉलो करतो, तर माझ्यासारखं सेम करतो. तर त्याने बघा खूप छान असं पप्पाचं औक्षण वगैरे करून घेतलं. आणि त्याच्यानंतर बघा केक हा आणला होता बघा असा रसमलाई फ्लेवरचा हा केक मी मागवला होता, कारण अंशच्या पप्पांना रसमलाईचा केक खूप आवडतो. आणि इथे बघा हे पंती लावायची होती, तर सॉरी ही जी कॅन्डल होती ते लावायची होती. आणि अंशचं चालू होतं नको लाव मम्मा मला भाजल वगैरे. आणि बघा पप्पाच्या मांडीवर जाऊन बसला, म्हणला पप्पा तुमचा नाही बड्डे, माझाच बड्डे आहे, मीच केक कापणार. बरं म्हणले ठीक आहे चल. मांडीवर बसून त्याचा त्यांनी असा खूप छान असा केक कट केला. आणि खरं सांगू अंशकडे बघून खूप आनंद होतो, कारण त्याला कसं मम्मीचा बड्डे असो, पप्पाचा बड्डे असो, कोणाचाही बड्डे असो, त्याचा तो बड्डे असणार म्हणजे असणार. सेम पप्पाला जसं औक्षण केलं तसं माझंसुद्धा कर असं त्यांचं चाललं होतं. पप्पांना म्हणत होता थांबा मी तुम्हाला चा चारतो, पण त्यांचा उपवास होता. तर म्हटलं ते त्यांचं चाललं होतं आता जेवायलाच बसणार आहे, तर आपण आता जेवतानाच खाऊया. आणि मग असं झालं बघा. मग अंशचं मग काय खूपच छान मस्ती वगैरे चालली होती. त्याने के पप्पाला एक कॅडबरी दिली आणि छान अशी गोड अशी पप्पी दिली. तर बघा असा होता आजचा दिवस आमचा, खूप छान पण गेला, खूप वाईट पण गेला, कारण पाखरांना बघून खूपच वाईट वाटलं. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.